संजय राऊत यांच्या बुद्धिमतेची चाचणी तिसरीत घ्यावी लागेल अशा शब्दात भाजप नेते आणि मंत्री आशिष शेलार यांनी शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली. हिंदीबाबतची कार्यवाही ही उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळातच सुरू झाल्याचं त्यांनी ठामपणे नमूद केलं. संजय राऊत कितीही उद्धव ठाकरे यांना वाचवत असले तरी आता ते पळ काढू शकत नाहीत असं आशिष शेलार म्हणाले.
मोर्चा काढण्याचा प्रत्येकाला अधिकार असल्याचं सांगतानाच आशिष शेलार यांनी या घडामोडींना अनाकलनीय असं संबोधलं. सर्व कागदपत्र जनतेसमोर आहेत. आम्ही मराठीसाठी कट्टर आहोत, पण विद्यार्थ्यांच्या हितासाठी देखील कटिबद्ध आहोत, अशी भूमिका त्यांनी मांडली. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तिघांची भूमिका स्पष्ट आणि एकसारखी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आज महाराष्ट्रातील विद्यार्थी तीन भाषा शिकत आहेत. जिथं काहीच मुद्दा नाही तिथं कृत्रिम वाद निर्माण केले जात आहेत, अशी टीका करत शेलार यांनी मोर्चाच्या हेतूवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. आगामी काळात मुंबई महापालिकेचा महापौर महायुतीचाच होणार असंही त्यांनी सांगितलं. शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, पण पुणे स्थानकाचं नाव इतिहास बघून ठरवावं, यात जातीभेदाचा संबंध काय असा सवाल त्यांनी केला. शरद पवार यांनी पुण्यात कोणती पगडी चालेल असा प्रश्न उपस्थित केल्यानं जातीवाचक विधान केलं का याचं उत्तर त्यांनी द्यावं. पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतरावरून सुरू असलेल्या वादावरही शेलारांनी अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली. ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांच्या शेलारांशिवाय मी कोणाला ओळखत नाही या विधानावर भाष्य करताना त्यांचा हा भावनिक आशीर्वाद आहे, त्याला राजकीय रंग देऊ नये, मी त्यांचा लहान भाऊ आहे असं आशिष शेलार म्हणाले.